अनंत नारायण प्रभुलकर. ओके.
मी संज्योती आनंद प्रभुलकर, आनंद नारायण प्रभुलकर यांची मिसेस आणि नारायण दत्तात्रय प्रभुलकर यांची मोठी सून.
अच्छा. आज हे आवडलं तुम्हाला ट्रिप जे आहे?
अरे वा, खूपच सुंदर. कारण हे सगळेजण आपले जवळचे नातेवाईक असून सुद्धा खूप लांब होतो.
मी रवींद्र राजा प्रभुलकर. मी आता रिटायर आहे.
नमस्कार, मी प्रमोद पुंडलिक प्रभुलकर. अत्यंत कपिला षष्ठीचा योग आहे हा, की आपण अक्कलकोटच्या अत्यंत पवित्र अशा स्थानी सगळे तमाम प्रभुलकर आज भेटलेलो आहोत. तो गावाची नाळ तोडू नका आणि नाळ तोडत नसताना मुंबईत राहून आपण एकमेकांना भेटून काहीतरी एकत्र कार्यक्रम करून, मला मनात आलं मी प्रेमाने खर्च करतोय, उद्या कोणाला वाटलं की चला आपण आता उद्या काही कार्यक्रम करतोय, कोणाला फुल ना फुलाची पाकळी द्यावीशी वाटली, जर व्हॉलंटरी कोणाला यावंसं वाटलं ते आपल्या कार्यक्रमामध्ये मदत करायला येऊ शकतात. तो असा या मागचा विचार सातत्याने चालू होता लहानपणापासून आणि त्या विचारांचा आविष्कार हा अशा पद्धतीने चमत्कार पद्धतीने झाला आणि आज आपण सगळे अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांच्या चरणी आणि आपली जी कुलदेवता आहे तिथे पण आपण जाणार आहोत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी.
आमचे भुईबावड्याच्या प्रभुलकरांची अक्कलकोट स्वामींचं दर्शन झालेलं आहे आणि महाप्रसाद खाऊन झालेला आहे. त्यांना विचारूया स्वामींचं दर्शन आणि मग महाप्रसाद कसा झाला. एक आयटीतली मुलगी काय सांगते बघूया. तुला कसं आजचा दिवस चाललाय?
मी तुम्हाला धन्यवाद देणार, कारण आमची सगळी फॅमिली आणि मित्रांनो एकत्र आले आणि आमचं फारच छान दर्शन झालं आणि आता आम्ही तुळजापूरला जाणार आहोत.
माते उदे उदे तुळजा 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 माते उदे उदे. नमस्कार, मी प्रमोद प्रभुलकर. आज माझे आजोबा रघुनाथ राजाराम प्रभुलकर यांच्या स्मरणानिमित्त प्रभुलकर म्हणजे भुईबावडा, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग इथले आम्ही जे प्रभुलकर आहोत त्यांची आम्ही इथे तुळजापूर, बघा तुम्ही तुळजापूरची भवानी दिसते, तुळजापूरचं दर्शन घेऊन आम्ही आलोय तुळजापूर. आणि सकाळीच आम्ही अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या मंदिरात पण जाऊन आलो. अशी एक सुंदर देवदर्शनाची ही ट्रिप आमची झालेली आहे आणि इथे तुम्हाला सगळे प्रभुलकर आता दिसलेच आहेत. तर मला आवडेल की सगळ्यांच्या छोट्या छोट्या प्रतिक्रिया, त्यांच्या काही ज्या भावना आहेत, त्यांना दर्शनात कसं झालं, सकाळचं असेल, रात्री आत्ताचं संध्याकाळचं असेल, ओव्हरऑल प्रवास कसा झाला, आमची टीम कशी होती, तर मला वाटतं की याची अनुभूती आहे या सगळ्यांची. आणि त्यानंतर त्यांना आता पुढे पण भेटावं असं वाटतंय का, ज्याला जे वाटेल तो ते बोलू शकतो.
मी रंगनाथ प्रभुलकर, माझे बंधू प्रमोद प्रभुलकर यांनी आज जी ट्रिप ठरवली अक्कलकोट स्वामी आणि तुळजा भवानी, ही अत्यंत सुलभ आणि सुटसुटीत झालेली आहे. आणि त्याच्या टीमने जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी त्या टीमचाही धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी संतोष प्रभुलकर. आपले बंधू श्री प्रमोद पुंडलिक प्रभुलकर यांनी त्यांच्या इच्छेप्रमाणे, त्यांच्या आजोबांची इच्छा असल्या कारणाने आज प्रभुलकर परिवाराची देवदर्शन ट्रिप अक्कलकोट तुळजापूर भवानी आयोजित केलेली होती आणि ती यशस्वीरित्या पार पाडली आहे. आणि त्यामध्ये त्यांचं जे योगदान मिळाले आहे आणि त्यामुळे आमची जी इच्छा होती आई तुळजापूर भवानीची आणि अक्कलकोट स्वामींची, ती पूर्ण झालेली आहे. अशा तऱ्हेने त्यांना पुढील त्यांच्या कार्यक्रमात किंवा त्यांच्या
त्यांच्या वाटचालीस.
वाटचालीस माझ्यातर्फे व समस्त प्रभुलकराकडून त्यांना शुभेच्छा देतो. त्यांची पूर्ण अशी भरभराट होऊ दे.
मी सौ स्नेहल संतोष प्रभुलकर आणि आज आमचे दीर प्रमोद प्रभुलकर यांच्यातर्फे जी त्यांच्या आजोबांच्या स्मरणात जी तुळजापूर अक्कलकोट ट्रिप त्यांनी काढली, तर त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि मार्गशीर्ष महिन्यातील हा पहिला गुरुवार आणि त्यातून आमच्या प्रभुलकर कुटुंबियांची कुलस्वामिनी यांचं या तुळजाभवानी मातेचं दर्शन आणि आज गुरुवार आणि अक्कलकोट स्वामी महाराजांचं दर्शन, यामुळे आम्ही खूप भावनिकदृष्ट्या तृप्त झालेलो आहोत. आणि यांच्या वाटचालीस अशी शुभेच्छा आणि प्रभुलकर कुटुंबीय पुन्हा अशाच निमित्तानं आपण परत परत भेटत राहू आणि आपण जे एकमेकांना काही सहकार्य करू आणि सगळे एकत्र येऊन असेच आनंदानं आपण ट्रिप आयोजित करू. हीच आपली तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. चला, नमस्कार.
बऱ्याच वर्षानंतर सहकुटुंब, एक मोठं कुटुंब म्हणून एकत्र आलेलो प्रभुलकर म्हणून, आणि तुळजाभवानीला सकाळी अक्कलकोटमध्ये स्वामींचं दर्शन घेऊन आलेलो. तर दर्शन खूपच छान झालं आणि नियोजनही उत्तम होतं. Thanks to your team as well, ज्यांनी हे नियोजन उत्तमरित्या पार केलं. खूप छोटे छोटे टाइम्स होते, एकदम क्रंच टाइम मध्ये आपण खूप काही अचीव करलं आहे. एका दिवसात जर एवढं करू शकतो तर 2 दिवसाचा का पुढचं आपलं जर नियोजन असेल ते त्याच्यासाठी आपण एकदा विचार केला पाहिजे. And thanks to everybody, सगळं कुटुंबालाही आणि प्रमोद दादालाही.
माधवी सुरेश प्रभुलकर. प्रमोदनी हे जे आम्हाला सगळ्यांना
दर्शन घेण्याचं जे आनंद दिला आहे त्याबद्दल प्रमोदचे आभार. आणि फ्युचरमध्ये ज्याच्यासाठी आम्ही सर्वजण चिंता करतो, हे करतो, व्यक्त करतो इच्छा की त्याला पुढे जे जे काही त्याचे बरेच काही उपक्रम आहेत त्याच्यात यश मिळो, शिवाय अशा छानपैकी पिकनिक करण्याची पण त्याला इच्छा हो, कारण कोणतरी एक नियोजक लागतो. बाकी सगळे आम्ही सपोर्ट करायला आहोतच आर्थिक आणि सर्व दृष्टीने. आणि आम्हाला सगळ्यांना ते दैवी हा अनुभूती दिली त्याबद्दल आभार.